गचगचीत तूप पोळीचे ढीग पानावर आयते येऊन पडत आहेत आणि दक्षिणेच्या मोहरा पुतळ्यांनी कडोसरी तट्ट फुगत आहेत. तोपर्यंत देवांचा आणि देवळांचा धार्मिक धरारा आणि भटदलालांचा धर्म प्रवचनाचा खरारा. पण प्राणावर बेतली तर देवाला कोण पुजतो आणि देवळासाठी कोण लेक रडतो? मानला तर देव, नाहीतर धोंडा आणि मानले तर देऊळ, नाहीतर कुंटणखाना. देवाच्या मूर्तीसाठी आणि देवळांच्या कीर्तीसाठी प्राणार्पण करणारा एकतरी भट दलाल इतिहासात कोण दाखवून देईल तर त्याला वर्षभर आमची माला फुकट देण्यात येईल. म्हणे ब्राह्मणांनी धर्म जागविला. आता या आमच्या धर्माच्या देवळात कसला धर्म वावरत असतो हे पाहिले पाहिजे. मूर्तिपूजा अथवा प्रतीकपूजा अशा परमेश्वरचिंतनार्थ उपयोगी पडणारे एक सुटसुटीत साधन म्हणून काही काळ क्षम्य ठरेल व आजपर्यंत ठरलीही. परंतु देवळातली ही मूर्ती म्हणजे देव नव्हे, केवळ धोंडा. भातुकलीच्या खेळातल्या बाहुलीसारखी क्षुद्र वस्तू. ही वस्तुस्थिती पुजारी, भट, दलालापासून तो तिच्यापुढे कपाळे घासणाऱ्या भक्त-भक्तिनींपर्यंत सर्वांना स्वच्छ माहीत असते. असल्या धोंड्यांची पूजा प्रार्थना करून आत्मोन्नती होणे शक्य नाही आणि प्राणावर बेतली तर हा शृंगारलेला दगड स्वतःचे किंवा भक्तांचे मुळीच संरक्षण अगर तारण करू शकत नाही, हे प्रत्येक हिंदूमात्राला कळत असूनही देवळातल्या घंटा बडवायला सांज सकाळ कोट्यवधी हिंदू काय देवळात जागतात? बाप आजे पणजे गेले म्हणून जातात का त्यांना एखादी गुप्त जादू अथवा मधुमुख विषघट असे कारस्थान त्यांना तेथे ओढवून नेते? हिंदू लोकांची देवळा-देवांविषयी भावना जर अस्सल आणि आत्यंतिक प्रेमाची असती तर हिंदुस्थानात मुसलमानी बडग्याला एकही देऊळ व एकही देव खास बळी पडला नसता. अर्थात नाटके, सिनेमा, तमाशाची थिएटरे ही अशी क्षणभर विरंगुळ्याची ठिकाणे, करमणुकीची करमणूक आणि पटला काही उपदेश तर पटला, नाहीतर जागच्या जागी निसटला. यापेक्षा देवळांची विशेष किंमत हिंदू लोकांनी मुळीच बाळगलेली दिसत नाही. तरीही देव देवळाविषयी शाब्दिक प्रेमाचा हिंदू जिव्हेचा धबधबा पाहावा तो त्याच्या धडपडापुढे गिरसप्पा नायगाराच्या कानठळ्या बसतात. हे काय भटबंगाल आहे? हे भटबंगाल हिंदुस्थानच्या नकाशात सापडणारे नसून ते थेट भटांच्या पोटात आहे. देवळांचा धर्म म्हणजे भटांच्या पोटापाण्याचे गुप्त मर्म आहे. या मर्माचे वर्म अफाट भटेतरांना कधीच उमगू नये म्हणून भटांनी 18 पुराणांची पैदास करून ठेवलेली आहे. क्रांतिकारक आणि सत्यशोधक ग्रंथ कितीही असले तरी देवळांवर देह जागवणाऱ्या या भूतदेवांच्या विशेष मारा व गीता या उपनिषदादी आचार विचार या पुराणांवरच असतो. पुराणांचा पाचकळपणा प्रगट करण्याचे येथे प्रयोजन नाही. पुराणांच्या पचनी पडलेला प्रत्येक प्राणी ईश्वरविषयक कल्पनेत इतका पागल बनतो की दगड्या देवांच्या पायाऐवजी भटाच्याच पायावर टाळकी घालतो आणि त्याचे पाय धुतलेले पाणी पवित्र तीर्थ म्हणून गटागट पितो. देवळात कथा, कीर्तने, पुराणे, प्रवचने होतात, पण सर्वांची झाप छिनाल भागवतावर आणि पाचकळ पुराणांवर. या पुराणांच्या श्रवण मनन निदिध्यासनाने हिंदू स्त्री पुरुषांच्या मनावर कसले घाणेरडे आणि विकृत परिणाम आजपर्यंत झाले, आज होत आहेत व पुढे होतील याची नीटशी कल्पना राज्यकर्त्या इंग्रजांना आणि अंमलबजावणी व न्याय चौकशी खात्यांवरचा त्यांच्या ICS गोऱ्या बृहस्पतींना होणे शक्य नाही. म्हणूनच भटी पुराणांतून केलेल्या भटेतरांच्या बीभत्स नालस्तीच्या दंशाच्या वेदना त्यांना भासत नाहीत आणि एखादा जागृत सुधारक भटेतराने त्या वेदना सक्त करण्यासाठी उघड उघड जोडे पैजार करून भिक्षुकशाहीची शेंडी गदागदा हलविली तर त्याचे खरे रहस्य आजमावण्याची या परक्या गोऱ्या न्यायाधीशांना काही भावनाच नसते. अर्थात त्याच्या न्यायाचा काटा धोब्यांचा आडवा उभ्या घावाप्रमाणे पुराणमंडनावर म्हणजेच भिक्षुक भटांच्या जानव्यात बऱ्याच वेळा अडकून पडतो. देवळांचे महात्म्य पुराणांनी वाढविले. पुराणे म्हणजे शिमगा असे पुष्कळ विचारवंतांचे म्हणणे आहे. पुराणे म्हणजे शौचकूप असे आमचे मत आहे. पुराणात काही गोष्टी चांगल्या आहेत असे काही भेदरट सुधारकही म्हणतात. असतील शौचकूपात पडलेल्या मोहरा फुटल्या. ज्यांना उचलायच्या असतील त्यांनी खुशाल उचलाव्या. आम्ही त्यांचा हात धरू इच्छित नाही. पुराणे म्हणजे शौचकूप ठरल्यावर त्यांच्या जीवावर जगणाऱ्या देवळात काय काय पातकांच्या गिरण्या सुरू असतात याची कल्पनाच केलेली बरी. देवळे म्हणजे भिक्षुकशाहीच्या जन्मसिद्ध वतनी जहागिऱ्या. देवळाशिवाय भट नाही आणि भटांशिवाय देऊळ नाही असा एक सनातनी नियमच ठरून गेला. यामुळे पुराण प्रसव्या भटांनी देवळांची संख्या भरमसाठ वाढवण्यासाठी देवांचीही देवसंख्या वाढवीत वाढवीत 33 कोटींवर नेऊन भिडवली. त्यात पुन्हा देवांमध्येही श्रेष्ठ कनिष्ठपणा जाती उत्पन्न केल्या. विष्णुपुराणात विष्णू श्रेष्ठ, बाकी देव लुच्चे. गणेश पुराणात गणोबा श्रेष्ठ, बाकी देव कुचकामी. देवी पुराणात देवी श्रेष्ठ, बाकी पुल्लिंगी सारे देव बदमाश. अशी देवदेवांतच लठ्ठालठ्ठी लावून दिली आणि प्रत्येक देवांच्या संप्रदायाचे निरनिराळे भक्तसंघ हिंदू समाजात चिथावून दिले. त्यामुळे प्रत्येक देवाचे वेगळे देऊन या अहंमिकेने साऱ्या हिंदुस्थानभर देवळांचा मुसळधार वर्षाव सुरू झाला. निरनिराळे देव आणि भक्त यांच्या संप्रदायात जरी आडवा उभा विस्तव जाईना तरी सर्व देवळात भट्ट मात्र अभेदभावाने देवमानवातला दलाल म्हणूनच हजरच. बापभट जरी रामाचा पुजारी असला तरी तो लेकभट रावणाच्या पूजेला तयारच. शिवाय एकाच गावात एकाच देवाची अनेक देवळे निर्माण करण्याचाही या शिष्ट संप्रदाय पडला. शंकराची पिंडी जरी एकाच रंगाढंगाची असली तरी सोमवारपेठेत देऊळ म्हणून सोमेश्वर, भसाड्या तलावावर देऊळ म्हणून भसाडेश्वर, बाळोबा पगडबंदाने बांधले म्हणून बाळेश्वर, फाशीच्या वडाजवळ पिंड सापडली म्हणून फासेश्वर असे शेकडो ईश्वर भटांनी निर्माण करून देवळापायी आपल्या पोटापाण्याचा प्रश्न चचंबित वंगणावर सफाईत सोडवून घेतला. काकतालीय न्यायाने पुजारी बनवलेल्या भटांची घराणीच्या घराणी त्या त्या देवळांचे वंशपरंपरागत वतनदार बनले. पुराणांच्या गुलामगिरीने पागल बनवलेल्या हजारो भोळसट हिंदूंनी देवाला गावे, जमिनी, दागदागिने आंदण द्यावी ती आयतीच. पुजारी भटांच्या पदरी पडत. नाव देवाचे आणि गाव भटांचे. एक भटी संस्थानातल्या देवस्थानाला सालिना 20-25 हजार रुपयांचे वर्षासन आहे. त्यातले जेमतेम 7-7 हजार देवाच्या नावाने कसेतरी कुठेतरी खर्ची पडतात. बाकीची रक्कम संस्थानाधिपतींच्या ढेकरात गडप. देवस्थानचे दागदागिने वार्षिक उत्सवाला मात्र देवळात दिसतात. तेवढा दिवस पार पडला की मग साऱ्या वर्षभर ते पट्टराण्या घराण्यांच्या अंगावर पॉलिश होत असतात. कित्येक देवळांचा तर असा लौकिक आहे की देवाला भक्ताने वाहिलेल्या मोगऱ्यांचा हार तासाच्या आत गमनाजी जमनाजीच्या बुचड्यात गजऱ्यांच्या रूपाने वावरतो. मारुतीच्या बेंबडात टिळकांची मूर्ती दिसण्याइतका किंवा दत्ताला बेफाम घाम फुटण्याइतकाच हा लोकोत्तर चमत्कार, यात काय संशय. कित्येक देवळातल्या देवांचे जमीनजुमल्यांचे उत्पन्न कोट्यवधी रुपयांचे असून वार्षिक यात्रेचा खुर्दा लाखांच्या खाली जात नाही. या मलिद्यावर किती लक्ष भटांची ऐटी पोटे रांजणासारखी फुगत असतात याची त्यांच्या आपापसातील यादवीमुळे गज्जेदलालीचा कसा धुडगूस चालत असतो याची कमिशनद्वारा चौकशी केली तर भयंकर विलक्षण प्रकार उघडकीस येतील. फौजदारी गुन्ह्यांची गेली 50 वर्षांची रेकॉर्डे तपासली तर लक्षावधी सामाजिक व नैतिक अत्याचारांच्या जन्मभूमीचा व कर्मभूमीचा मान आमच्या हिंदू देवळांच्याच माथी मारावा लागेल. सारांश: धर्मांची देवळे धर्माची देवळे म्हणून हिंदू कितीही नाचत असले तरी आजच्या देवळांचा धर्म असा चमत्कारिक व शिशारी येण्याइतका गलिच्छ बनला आहे की त्यापुढे शंकराच्या पिंडीच्या उत्पत्तीची पवित्र पुराणोक्त कथा पुष्कळच सभ्य ठरेल. या मुद्द्यावर विशेष स्पष्टोक्तीने लिहिण्या बोलण्याचा प्रसंग एखाद्या तापट माथ्याच्या भटेतरांवर न येता मायबाप इंग्रज सरकारच्या एखाद्या कमिशनवरच येईल. तर पवित्र भिक्षुकशाहीला सोनारानेच कान टोचल्याचे सौभाग्य भोगायला मिळेल. देवळांमुळे आणि त्यातल्या हिंदूमुळे हिंदू समाजाची आत्मिक उन्नती झाली हे भटभिक्षूंच्या लठ्ठ दुलदुलीत पोटांवरून ठरवायचे असेल तर आजचा हिंदू समाज आध्यात्मिक मोक्षाला पोचल्याची थेट पावती द्यायला हरकत नाही. असल्या जीवनमुक्त समाजाला या स्वराज्याच्या आणि सहकार असहकाराच्या दलामली हव्या तरी कशाला? 10 वर्षापूर्वीपर्यंत राजकारणी तरांगणांच्या जोरावर हिंदूंचे सर्वांगीण पुनरुज्जीवन आणि एकजिनसी संघटन करण्याची मिसाच मारणारी भटेंसुद्धा आज सामाजिक सुधारणेच्या तुणतुण्यावर आपली भिक्षुकी अडकलेल्या छकड्यात जाऊ लागली आहेत व देवळांनी थेट परमहंस स्थितीला नेऊन भिडवलेल्या हिंदुजनांना हे राजकारणी आणि समाजकारणी नसते उपद्व्याप हवेत कशाला? पण ज्या अर्थी हे उपद्व्याप चालू आहेत त्या अर्थी धर्म, नीती, न्याय आणि सामाजिक संघटनांच्या कामी हिंदूंची देवळे आणि देवळात त्यातले देव म्हणून पूजलेले दगडधोंडे अखेर मातीमोल ठरलेलेच सिद्ध होत आहेत. सोमनाथाच्या टाळक्यावर महम्मद गझनीचा लत्ताप्रहार पडल्यापासून हिंदू देवळांचा इतिहास पाहिला तर गंजड गोसावडे, ऐटी भिकारी, उडाणटप्पू गुंड आणि पोटभरू भट यांची चंगळ उलवण्यापलीकडे या देवळांनी हिंदू धर्म, हिंदू समाज आणि न्यायनीती यांच्या प्रगतीला सपशेल कुंठवण्यापेक्षा विशेष काहीही केलेले नाही हेच दिसून येते. हिंदुस्थान दरिद्री झाला, मातीतून अन्न काढणारा शेतकरी वर्ग भिकेला लागला, देशी धंदे ठार मेले, मध्यमवर्ग नामशेष झाला, सुशिक्षित पदवीधरांची उपासमार बोकाळली, इत्यादी इत्यादी वगैरे वगैरे आरडाओरड करण्यातच राजकारणी अडकलेले कयावई करणाऱ्या ब्रह्मांड पंडितांनी हिंदुस्थानातील देवळांत केवढी अपार संपत्ती निष्कारण अडकून पडली आहे आणि तिचा उपयोग देशोद्धाराच्या कामी न होता लुच्च्या लफंग्या चोरट्या ऐटी हलकटांच्या चैनीसाठी कसा होत आहे इकडे आता कसोशीने लक्ष देण्याची वेळ आली आहे. दुष्काळाने कोट्यवधी लोक देशात अन्नार्त करून मेले तरी देवळातल्या दगडधोंड्यांना शिरा केसरीभाताचा त्रिकाळ नैवेद्य अखंड चालूच आहे. हजारो उमेदवार ग्रॅज्युएट तरुण उदर भरण्यासाठी भयाभया फिरत असले तरी अब्जावधी रुपयांचे जडजवाहीर व दागिन्यांची देवळातल्या दगडधोंड्यांचा शृंगारथाट बिनतक्रार दररोज चालूच आहे. देशातला शेतकरी कळवळण्या कोंड्याला आणि घोंगडीच्या ठिळग्याला महाग होऊन देशोधडीला लागला तरी देवळातल्या भटसेनेच्या पोटाच्या चढत्या कमानीला एवढाही खळगा आजपर्यंत कधी पडला नाही. विद्येची चार अक्षरे शिकवा हो शिकवा म्हणून शेकडो 96 जीवांचा सारखा कंठशोष चालू असतानाही देवळांच्या गोमटाखाली लाखो महामूर्ख भट, गोसावडे, गंजड आणि ठगे गंधभस्म रुद्राक्षांच्या पुण्याईवर पोट फुगवून वांती होईपर्यंत परार्धावरी पल्ले धान्याचा बिनबोभाट फडशा पाडीत असतात. देवळांच्या छपराखाली ब्रह्मचाऱ्यांचे वंश किती वाढतात, पती नसतानाही किती पतिव्रता पुत्रवती होतात, किती गोसावडे सावकारी करतात, किती गुरुमहाराजांचे मठ गोकुळकाल्यात कटिबद्ध बुडतात आणि किती पळपुट्या छंगी भट ठग्यांचे थर तेथे खुशाल चेंडूप्रमाणे जगतात. या गोष्टींची न्यायनिष्ठुरतेने जर कसून तपासणी होईल तर मुसलमानांनी देवळांवर घाव घालण्यापूर्वी किंवा बोल्शेविझमवजा विचारांची वावळत उठण्यापूर्वी अभिनव विचारक्रांतीचा तरुण हिंदू संघ निराशेच्या झटक्यात या देवळांची राखरांगोळी करायला आस्तान्यावर सारून पुढे कधीकाळी सरसावलाच तर त्यात आश्चर्य वाटायला नको. धर्मासाठी उभारलेल्या देवळांचा धर्म आज इतका सैतानी बनला आहे की त्याचे उच्चाटन केल्याशिवाय हिंदूजनांचे अस्तित्व यापुढे बिनठोक टिकणे बरेच मुश्किलीचे आहे. देवळे जर हिंदू धर्माची मंदिरे तर तेथे अखिल हिंदू मात्रांचा प्रवेश अगत्य झालाच पाहिजे. परंतु सामाजिक बाह्यप्रदेशात भटांनी माजविलेला जातिभेद व जातिद्वेष या धर्ममंदिरातूनच उगम पावल्यामुळे देवळे म्हणजे हिंदूंच्या जातिद्वेषाची नरककुंडेच म्हटली तरी चालतील. सोजत येथे भिक्षुकांनी देवळदेवळांचे पर्वतप्राय दगडधोंडे आपल्या अचाट कल्पनेतूनच प्रसविले. तेथे देवळे हिंदूंची म्हणून जरी मनात मिरवली तरी ती भटांची खास मिरास व भावनेने आजपर्यंत चालू आहेत. धर्माची गंगा देवळात, देवळांचा गंगाराम भट आणि भट म्हणजे सर्व हिंदू समाजाचा जन्मसिद्ध पिता, गुरु, न्यायाधीश, मोक्षदाता आणि भूदेव. अखिल हिंदूजनांनी आपले वर्चस्व सर्वस्व फुंकून देवळांच्या आणि देवांच्या पायावर ओतले तरी देऊळ आणि देव यांचा खरा मालक भटच. त्याच्याशिवाय देव कोणाचीच पूजा घेत नाही. कोणी आडदांड भटे तर बळेच करू म्हणेल तर देव ती मान्य करीत नाही. लागलीच तो भंगतो, त्याला दरदरून घाम फुटतो, त्याला इन्फ्लुएन्झा होतो. मग तो नवसाला फळत नाही, शेजारतीला निजत नाही, काकड आरतीला उठत नाही, नैवेद्याचे ताट चाटीत नाही, पालखीत बसत नाही. देवाला एखादी देवी असली तर तिच्याही रंगमहालात जात नाही, विडा खात नाही, खाल्ला तर गिळत नाही आणि थुंकतही नाही.
असा मोठा हाहाकार उठतो. पोटापाण्याची काळजी नसलेल्या भट दलालांच्याही तोंडचे पाणी पडते. कित्येक वेळा तुरुंगातून निसटलेल्या बिलंदर कैद्याप्रमाणे देवळातून देव पटकन नाहीसा होतो आणि पुनवडीचा फुटेश्वर एकदम पैठणच्या पटांगणात फडेश्वर म्हणून उपस्थित होतो. आपला माथेफिरू देव देवींनी तळ्यावर आणण्याचे सामर्थ्य अवघ्या विश्वात फक्त एकट्या भट भूदेवाच्याच हाती असल्यामुळे भटेतर हिंदूजनांचा देव आणि देवळांशी राहणारा संबंध किती जवळ आणि किती लांब असावा हे ठरवण्याचे मुखत्यारी देवळांच्या उत्पत्तीकाळापासून सर्वस्वी भटार्पणच राहिले. यात काही नवल नसले तरी त्यात भटेतर हिंदूंच्या गुलामी मनोवृत्तीचा इतिहास स्पष्ट चित्रित झालेला आहे. गोळीला तुम्ही आज पोळीला आम्ही हा भटांचा सनातन धर्म त्यांनी आजपर्यंत पोटापाड मेहनत करून टिकविला आहे. समाजक्षेत्रात भिक्षुकशाहीला जगद्गुरूंनी हिंदू हिंदूतच स्पृश्य आणि अस्पृश्य अशी सनातनी द्वैतांची पोरखण घातल्यावर त्यांच्या दंडधारकांनी आणि पवित्र भडव्यांनी स्पृश्य भागातही भटभटेतर भेदांची रामरक्षा रांगोळी उडवून ठेवण्याचा जोरकस प्रयत्न करण्यात या हिंदू ब्रव देवळांचाच प्रामुख्याने उपयोग करून घेतला आहे. भट भटेतर वादाची नरकनदी देवळातूनच उगम पावलेली आहे आणि ज्यांना हा वाद अजिबात समूळ नष्ट व्हावा असे मनापासून वाटत असेल तर त्या सर्व विवेकवादी स्पृश्यास्पृश्य हिंदूजनांनी आपल्या कडव्या निषेधाचा पहिला घाव या देवळांवरच घातला पाहिजे. देवळाचे महात्म्य, सत्ता इत्यादी नष्ट झाल्याशिवाय हिंदू समाजाच्या गुलामगिरीला कारण झालेल्या व होणाऱ्या द्वैतभावनेच या हिंदुस्थानातून बिमोड होणार नाही. मूर्तिपूजा बरी की वाईट, खरी की खोटी, तारक का मारक इत्यादी मुद्दे जरी बाजूला ठेवले तरी देवळातल्या देवात काहीतरी विशेष देवपणा असणे आणि तसा तो अकल्मष भासणे अगत्याचे आहे. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्त चारी साधियेल्या अशा भावनेने अभंग कवनात कितीही गोड वाटले तरी ते हिंदू देवळांच्या व देवांच्या बाबतीत शब्दशः भंगतात. शिवाय द्वारी क्षणभरी उभा राहणारा व राहण्याची शिफारस करणारा कवी मनाने भटी महात्म्यांचा गुलामच असल्यामुळे देवळांच्या आत देवांचे काय काय रंगढंग चालू असावे याची त्या बावळटाला काय कल्पना असणार आणि कोणी करून दिलीच तर त्याला काय पटणार. देवळात गेले की मग क्षणभर तापातून मुक्त व्हावे, शांत व्हावे, घटकाभर जगाला विसरावे आणि देवाच्या चरणावर मस्तक ठेवून परमेश्वरी सृष्टीच्या अनंतत्वात विलीन व्हावे असा अनुभव येण्याइतके या देवांच्या मूर्तीत काय असते? जे माणसांचा थाट तोच देवांचा थाट, ज्या माणसांच्या चैनीच्या गोष्टी त्याच देवांच्या, माणसाच्या भावना त्याच देवांच्या भावना.
माणसांना थंडी वाजते, देवांना वाजते. गावात उन्हाळा कडाडला की देवाला पंखा सुरू झालाच. शंकराच्या पिंडीवर गळणीचे घाटगे लटकलेलेच. माणसांचा जनानखाना देवांचा जनानखाना. भोजनोत्तर माणसांची वामकुक्षी, देवांनाही तीच सवय. माणसे रात्री निजतात, देवसुद्धा शेजारती होताच पलंगी हुडहुडतात, पहुडतात. मग सकाळच्या काकड आरतीपर्यंत देव जागे व्हायचे नाहीत. सारांश, माणसांच्या सर्व भल्याबुऱ्या विचारविकारांचा आरोप या दगडाच्या देवांवर होत असल्यामुळे देव आणि माणूस यातला भेदाची रेष युक्लिडच्या रेषेप्रमाणे रुंदीशिवाय लांबी अशा समजून चाला. धर्तीचीच झाली आहे. जसा भक्त तसा देव हे सूत्र वाचा बोलायला छान सुटसुटीत खरे, पण त्यामुळे ईश्वरविषयक चाड यात माणसांची मनोवृत्ती खिळखिळी होऊन बसली आहे. याकडे दुर्लक्ष करून भागणार नाही. अशाही खिळखिळ्या भावनांच्या अवस्थेत देव म्हणजे हिंदुजनांचे देव आणि देवळे म्हणजे हिंदुजनांची देवळे. त्यात अहिंदूंचा संबंध नाही. हा सिद्धांत गृहीत धरला तर हिंदू म्हणविणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषाला, मग ती ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असो, महार, मांग, धेड, अस्पृश्य असो, नाहीतर शुद्धीच्या मार्गाने परावर्तित झालेली असो, त्या प्रत्येकाला हिंदू देवळात जाऊन तेथल्या हिंदू देवांची यथाभाव यथासाहित्य स्वतः पूजा करण्याचा, निदान त्या मूर्तीच्या चरणांवर मस्तक ठेवण्याचा धर्मसिद्ध अधिकार असलाच पाहिजे. हा अधिकार जेथे जेथे नसेल, लौकिक व्यवहारातले जातीभेद, मतभेद, आचार विचारभेद जर देवळातही धुडगूस घालीत असतील आणि अनाथांचा नाथ होसी तू दयाळा अशा देवांपुढेही जर आमचा माणूस घाणेपणाचा उकिरडा सदैव पसरलेला राहत असेल तर कोणाच्याही मनोभावांची पर्वा न करता कडवे सुधारक या नात्याने लोकशाहीची शपथ घेऊन आम्ही स्पष्ट म्हणतो की ही देवळे नसून सैतानखाने आहेत. हिंदू संघातल्या माणसामाणसातच असली दुस्मानी सलतानी माजवणाऱ्या देवळांच्या पुरस्कर्त्यांच्या शुद्ध संघटनांच्या वल्गना किती दांभिकपणाच्या आणि लुच्चेगिरीच्या आहेत याचा वाचकांनीच विचार करावा. सध्या लोकशाहीचे खरे वारे वाहत आहेत. व्यक्तिमात्रांच्या स्वातंत्र्याला विरोध करण्याची आज कोणाचीही प्राज्ञा नाही. अशा वेळी हिंदू देवळातही लोकशाहीची वावळट घुसणे अगत्याचे आहे. राजकीय स्वातंत्र्याच्या वल्गना करणाऱ्यांनी इतर क्षेत्रातल्या गुलामगिरीची आणि गुलामगिरी प्रवर्तक सर्व संस्थांची राखरांगोळी केली पाहिजे. हिंदू समाजात माणूसघाण पसरवणाऱ्या देवळांची विल्हेवाट लावण्याचे तीन मार्ग आम्ही हिंदूजनांना सुचवीत आहोत.
पहिला मार्ग. पहिला मार्ग बहिष्काराचा. हा लिबरली बिरबलगिरी मवाळी मार्ग आहे. हिंदूंच्या देवळात भटांशिवाय हिंदूंच्या प्रवेशाचा व पूजनाचा धर्मदत्त अधिकार जर लाथाडला जात असेल तर ही देवळे हिंदूंची नव्हेत, ती सैतानांची स्मशानमंदिरे म्हणून त्यावर बहिष्कार टाकावा. त्यांना आजपर्यंत फाजील दानधर्मावर जागविल्याच्या मूर्खपणाबद्दल एक सणसणीत तोंडात मारून घ्यावी आणि यापुढे त्यांना जागविण्याचा किंवा नवीन देवळांच्या पैदाशीचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रयत्न न करण्याविषयी आईची शपथ घ्यावी. हा उपाय खरा. पण त्यातही एक उपाय आहे. या उपायाने देवळांचे पापी डोलारे जमीनदोस्त होण्यास कालावधी लागेल आणि तोपर्यंत हिंदूंच्या जीवनात अधिकाधिक किडे पडण्याचा क्रम मात्र मुळीच बंद पडणार नाही. दूरदृष्टी भटांनी प्रत्येक देवस्थानाची गंगाजळी इतकी तुडुंब ठेचून भरलेली आहे की साऱ्या भटेतर दुनियेत देवळांवर जरी बहिष्कार घातला तरी देवळांचा वर्णाश्रमी सनातन सवतासुभा भटजात बिनबोभाट आणखीन 10 शतके चालवतील. अखिल ब्राह्मणेतर दुनिया जरी निसर्गधर्मानुसार आपल्या मातेच्याच उदरी जन्मत आली असली तरी एकटी ब्राह्मण जातच फक्त ब्रह्मदेवाच्या तोंडातून जन्मलेली असल्यामुळे त्या चारतोंड्या सृष्टिविधात्याची सारी इमलबाजी ब्राह्मण जातीत बिनतोड धगधगत असते. अशी इल्मी जातीची सवाई ब्राह्मणदेवांना असा नाही तर तसा पेच घालण्याच्या कामी कोण मानवटाचा कार्टा विरोध करू शकेल? जुने देव आणि जुनी देवळे किफायतशीर होणार नाहीत. या दूरधोरणाने त्यांनी आतापासूनच नव्या धर्तीची देवळांचा उपक्रम सुरू केला आहे. आज जे पुतळे दिसत आहेत, नवीन नवीन बनत आहेत आणि त्यापायी जनतेचे लक्षावधी रुपये कायदे ठाकठीक चापांतून बिनबोभाट दडपले जात आहेत, त्यांकडे किंचित विचारपूर्वक पहा, म्हणजे आमच्या शंकेची मक्खी समजून येईल. आज मुंबईच्या बँकेचे वर दिसणारे साखळदंडाचे चार खांब थोड्याच वर्षात टोलेजंग देवळात रूपांतर पावतील आणि बाबुलनाथी घुमटांच्या उंचीशी स्पर्धा करणाऱ्या त्या देवळातल्या तिडकेश्वर भक्तांच्या नवसाला 24 तासातून 48 वेळा भसाभस प्रसन्न होऊ लागेल. तात्पर्य, बहिष्काराचा हा मार्ग दिसतो तितका खटकेबाज उपायांचा नव्हे. दुसरा मार्ग. दुसरा मार्ग वाटीच्या धाब्यावर बसवून किंबहुना वहिवाटीचा चेंदामेंदा करून हिंदुत्वाचा ठळक सबबीवर अखिल हिंदू जनांनी देऊळ प्रवेशाचा आणि देवपूजेचा अधिकार धिटाईने बजावावा. वहिवाट आणि रूढीची सख्खी बहीण, तिची पर्वा षंढ, गुलाम आणि मूर्ख यांनीच करावी. आम्ही हिंदू आहोत, आम्हाला देवळात शिरून देवदर्शन घेण्याची परवानगी देता का हो म्हणून लेखी तोंडी आर्जव वेंगाडणी करणाऱ्या अमरावती हिंदूत आणि आम्ही स्वराज्याला पात्र आहोत, आम्हाला देता का हो स्वराज्य म्हणून काँग्रेसी वेंगाडणी करणाऱ्या हिंदी लोकांत काय फरक? स्वराज्याचा प्रश्न माशाने गिळलेल्या माणकाचा तर देवळाचा प्रश्न भटाने गिळलेल्या धर्माचा. धर्मात सरकार हात घालीत नाही अशी एक गैरसमजूत रूढ आहे. धिटाईने देवळात प्रवेश करणाऱ्या अगर देवपूजेच्या बाबतीत जर भटांच्या बाजूने सरकारी कायदा आडवा येत असेल तर भटेतर अखिल हिंदू जनांच्या हिंदुत्वाचा तो अपमानच होय. असा अपमान सहन करण्यापेक्षा सत्याग्रह करून मेलेले काय वाईट. मात्र हा निर्वाणीचा प्रश्न दगड्या देवदेवींची पूजा करण्यास हपापलेल्या अंधश्रद्धाळू हिंदूंचाच आहे. नवमतवादी सुधारकांना देवदेवळांची गुलामगिरी यापुढे साफ नको आहे. तिसरा मार्ग. कोणत्याही गोष्टीचे प्राचीनत्व मानवी प्रेमाशी घट्ट चिकटून बसते. ती गोष्ट त्याज्य असली तरी तिचा त्याग करणे माणसाच्या जीवावर येते. पण त्यागाशिवाय कोणत्याही बाबतीत प्रगती होणे शक्य नाही. हा सनातन निसर्गधर्म आहे. अर्थात हिंदू समाजाला हिंदू समाज म्हणून इतर मानववंशाच्या चढाओढीत मर्दाप्रमाणे टिकाव धरायचा असेल तर सामाजिक संघटनेत द्वैतांचे विष कालवणाऱ्या देवळांचा प्रेमादूर झुगारून देणे अगत्याचे आहे. देवळे आपल्या मूळ धर्मापासून का चिवली तर ती भटा भिक्षुकांच्या एकमुखी सत्तेखाली गेली म्हणून. देवळांत भट का घुसला आणि शिरजोर का झाला तर देवळात कोणातरी एका दगड्या देव बसला म्हणून. देवामुळे भट आणि भटामुळे देवळे. अर्थातच देवाचीच उचलबांगडी केली तर भटाला व त्याच्या एकमुखी सत्तेला कायमची गती मिळून देवळांच्या इमारती व त्यांची उत्पन्ने हव्या त्या देशकार्यासाठी आज मोकळी होतील. हिंदुस्थानातल्या सगळ्या मूर्ती व पिंडा जमा करून एखाद्या मोठ्या मध्यवर्ती शहरात त्यांचे एक कायम प्रदर्शन करावे. म्हणजे भावी हिंदू पिढ्यांना आणि इतिहास संशोधकांना त्या प्रदर्शनामुळे हिंदूजनांच्या धार्मिक उत्क्रांतीचा इतिहास चांगला अभ्यासता येईल. रिकामी पडलेली देवळे आणि त्यांची कोट्यवधी रुपयांची उत्पन्ने यांचा हिंदू समाजाच्या सुधारणेसाठी व प्रगतीसाठी कसा कसा उपयोग करावयाचा हे ठरवण्यासाठी एक अखिल भारतीय हिंदू मंडळ नेमावे.
अशी काही योजना झाल्यास पंथ, मत, पक्ष भेदांचा निरास होऊन देवळांचा अनेक सत्कार्याकडे उपयोग होईल. सार्वजनिक वाचनालये, संशोधनशाळा, वेधशाळा, शास्त्रीय प्रयोगशाळा, दवाखाने, अनाथाश्रम, सोशल क्लब, व्याख्यान मंदिरे, तालीमखाने, सहभोजनशाळा इत्यादी नाना प्रकारच्या देशोद्धारक गोष्टींकडे देवळांचा सदुपयोग अभेदभावाने करता येणे शक्य आहे. शुद्धी संघटनांचे कामही तेथे उत्तम होईल. सारांश: हिंदू समाजात माणूसघाण पसरवणाऱ्या देवळीतली बागुलबुवा किंवा बागुलबाईच एकदा उचकून मध्यवर्ती प्रदर्शनात जाऊन बसली की हिंदू संघटनांचा मार्ग पुष्कळसा मोकळा होईल. त्या कामी त्यागाची इतकीही धडाडी हिंदुजनांना दाखविता येत नसेल तर स्वराज्यालाच काय, पण जगालाही ते कुपात्र ठरतील यात मुळीच संदेह नाही. तो सच्चिदानंद परमेश्वर अखिल भारतीय हिंदू भगिनी बांधवांना देवदेवळांची धार्मिक गुलामगिरी रसातळाला नेण्याची प्रेरणा देवो, एवढी अनन्यभावाने प्रार्थना करून हा बराच वाढलेला विचार आचारक्रांतीसाठी वाचकांच्या चरणी रुजू करतो.